नमस्कार, कशात आपण सर्व? आपला जन्म 1955 to 1990s मधला असेल तर आपण सर्वात भाग्यवान आहोत, कारण ह्या पिढीने जे बदल बघितलेले आहेत ना, ते परत कोणी बघणं हे शक्य नाही. तर काय बदल आहेत ते? जर आपण त्या आठवणींच्या जगात परत वावरायला लागलो तर आपल्याला त्याचा अनुभव घेता येईल असा हा भाग आहे. तर या आपण सर्व परत एकदा त्या आठवणींमध्ये एकदा जगूया. 1955 ते 1990 या काळातल्या जन्म झालेली जी पिढी आहे ती सर्वात लकी म्हणता येणार किंवा नशीबान म्हणता येणार, कारण त्यांनी जो बदल बघितलेला आहे तो बदल क्वचितच पुढची पिढी बघू शकते. कारण ही जी पिढी आहे ना ती 30 ओलांडून 62कडे चालली आहे आणि या आपल्या पिढीचा सगळ्यात मोठं यश म्हणजे या पिढीने खूप मोठा बदल पाहिलेला आहे आणि पचवलेला आहे. या पिढीची एक मोठी अडचण म्हणजे ही पिढी कायमची उंबरठ्यावर राहिली आहे. चला मग परत एकदा त्या आठवणींच्या जगात परत एकदा जगूया. 1, 2, 5, 10, 20, 25, 50 पैसे बघितलेली ही पिढी, पाहुण्यांकडून लाज न बाळगता पैसे घेणारी ही पिढी, शाई, पेन्सिल, पेन पासून सुरुवात करून ही पिढी आता स्मार्टफोन, लॅपटॉप, PC उतारवयात सहजपणे हाताळतात. ज्या पिढीच्या बालपणी सायकल सुद्धा एक चेन लावलेली असायची, आता या उतारवयामध्ये स्कूटर, कार सहजपणे चालवतात. अवघड तर कधी गंभीर राहणारी ही पिढी, खूप भोगलेली आणि खूप सोसलेली अशी ही पिढी, पण पूर्ण संस्कारी. टॅप रेकॉर्डर, पॉकेट ट्रान्झिस्टर या पिढीसाठी खूप मोठी मिळकत होती. म्हणजे मार्कशीट आणि टीव्हीच्या निर्णयाने काय बाळपणाचा बळी तर नाही घेतला. आणि अशी हे एक शेवटचीच पिढी आहे. कुकरच्या रिंग्स, टायर असल्या गोष्टी घेऊन लहानपणी गाडी गाडी खेळणं आणि त्यात काही कमीपणा वाटला नाही अशी ही पिढी. कैरा तोडणं ही त्यांच्यासाठी चोरी नव्हती आणि कुठल्याही वेळेस कुठल्याही दरवाजा ठोकणं यामध्ये कुठलेही इथिक्स नव्हतं. मित्राच्या आईने जीव घालणं आणि त्याबरोबरच समोरच्याच्या मित्राच्या बाबाने ओरडणं यात कसलाही असुविधेचा अशी कुठली अभाव नसायचा. वर्गात किंवा शाळेत स्वतःच्या बहिणीशी कुचरतपणे बोलणारी ही पिढी. 2 दिवस कोणता मित्र शाळेत नाही आला ना की शाळेत सुटल्या सुटल्या दप्तरा सगट त्याच्या घरापर्यंत जाणारी ती पिढी.
कुणाचेही बाबा शाळेत आले की मित्र कुठेही खेळत असो, 70च्या स्पीडने आवाज देताना, ए तुझ्या बाबा आले चल पटकन, ही बातमी मित्रापर्यंत पोहोचवणारी ती पिढी. पण गल्लीत कुणाच्याही घरात कसलाही कार्यक्रम असला ना तरी वाटेल ते काम कसलाही विधी निषेध न बाळगता करणारी ही पिढी. कपिल, सुनील गावस्कर, व्यंकटेश प्रसाद यांच्या बॉलिंगवर पेस, भूपती, स्टेफी ग्राफ, अगासी यांचा टेनिसवर तर रास होताच. देव, दिलीप, राजेश, अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, जितेंद्र बरोबर बऱ्याच कलाकारांबरोबर अगदी आमिर खान ते शाहरुख, अनिल कपूर, माधुरी यांच्या सोबत वाढणारी ही पिढी. भाड्याने VCR आणून 4-5 पिक्चर बघायचे मित्रांनी पैसे गोळा करून, ही अशी ही पिढी. लक्षा, अशोक सराफ यांच्या विनोदावर हसणारी, नाना, ओमपुरी, स्मिता पाटील, शबाना आझमी, जग्गू दादा, वर्षा, सोनम, किमी, सोनाली हेही कलाकार पाहिलेली ही पिढी. शिक्षकांच्या मार खाण्यात यात काही गैर नाही बरं का, <laughs> फक्त घरी कळू नये ह्याची म्हटलं दक्षता बाळगायची. घरात परत धुतात ना, ही भावना जपणारी ही पिढी, ज्यांनी शिक्षक कधी आवाज चढवला नाही. शिक्षकांनी कितीही धुतला ना की दसऱ्याच्या दिवशी सर्वात प्रथम शिक्षकांना सोनं देणारी ही पिढी. आणि आज जर इतक्या वर्षांनीही कधी कुठे भेटले ना किंवा दिसले ना तर लाज न बाळगता खाली वाकून नमस्कार करणारी ही पिढी. कॉलेजला सुट्टी असली तरी आठवणीत स्वप्न रंगवणारी ही पिढी. ना मोबाईल, ना SMS, ना व्हॉट्सअप, भेटण्यासाठी आतुरतेने वाट पाहणारी ही पिढी. पंकज उधास, तूने पैसा बहुत कमाया, इस पैसे ने देश छुड़ाया,
ने पैसा बहुत कमाया, इस पैसे ने देश छुड़ाया।
ह्या ओळीला डोळे पुसणारी ही पिढी. लिव्ह इन तर सोडा, Love मॅरेज म्हणजे फार मोठे डेअरिंग अशी समजणारी ही पिढी. अहो शाळेत आणि महाविद्यालयात ना मुलांशी बोलणारी मुलं हे ॲडव्हान्स समजली जायची नाही का? पुन्हा डोळे झाकूया, पुन्हा जुन्या आठवणींचा एक सुवर्ण काळ बघूया. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी, असं न समजणारी सुज्ञ पिढी. आजचे दिवस हेच उद्याची आठवण असणार हे मांडणारी ती पिढी. आमचाही एक जमाना होता. पूर्वी बालवाडी एक प्रकार नव्हता. 6-7 वर्षांतर स्वतः शाळेत जावं लागायचं. जर शाळेत गेलो नाही तर तरी कोणाला काही वाटायचं नाही. सायकलने बसने पाठवायची काही पद्धत नव्हती. मुलं एकटीही शाळेत गेल्यावर काही बरे वाईट होईल अशी ही भीती बहुतेक आई वडिलांना नव्हती. पास नापास एवढंच आपल्याला कळत होतं. पर्सेंटेज आणि बाकी मार्कशीट वगैरेचा आपला काही संबंध नव्हता. शिकवणी लावली तर आपल्याला लाज वाटायची, कारण जो शिकवणीला जातो तेव्हा मुलाला ढ करून म्हणायचे.
पुस्तकांच्या पानामध्ये मोरपीस ठेवून आपण हुशार होऊ शकतो अशी समजूत. कापडाच्या पिशवीमध्ये एक पुस्तकं जेव्हा काढून तेव्हा आपण कुठेतरी जपून ठेवायचो आणि वह्या चांगल्या ठेवण्याची एक शिस्त ही बाळगली पाहिजे याची जाणीव असणारी ही पिढी. जेव्हा सुरुवात व्हायची तेव्हा पुस्तकांना कव्हर घालणं आणि वर्ष संपल्यानंतर पुस्तकं विकणे आणि जुनी पुस्तकं विकत घेणे यात कसली लाज नव्हती. आई वडिलांना फारसा बोजा असं शिक्षणाचा असा नव्हता. कोणाच्या मित्राच्या पुढच्या दांड्यावर सायकलच्या किंवा मागच्या कॅरियरवर बसून आपण रस्तोरस्ती फिरलो, हे आठवत असेल तुम्हाला. बिन चपल्या आणि बुटांचे कुठल्याही चेंडू आणि लाकडी बॅट घेऊन ग्राउंडवर क्रिकेट खेळायला निघून जायचो आणि काय सुख होतं ते ते आम्हालाच माहिती आहे किंवा आपल्यालाच माहिती आहे. आपण पॉकेट मनी मागितली आहे का? कधीच नाही, आणि क्वचितच दिलीही असेल, कारण काही गरजाच नसायच्या. छोट्याशा असल्या तरी कोणीतरी ते पूर्ण करून टाकायचे किंवा ह्यापेक्षाही बिकट परिस्थिती कोणाची असेल. हा 6 महिन्यात कुरमुरे फरसाण खायला मिळाला त्यामध्येही आपण बेहद खुश असायचो. दिवाळीत लवंगी फटाक्याची एक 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 लवंगी आपण फोडत बसायचो, यात काही आपल्याला अपमान नाही वाटायचा. कोणी दुसरा फटाकडा फोडत असेल तर त्याच्या मागे मागे धावायचं. आम्ही आमच्या आई वडिलांना कधीच सांगू शकलो नाही की आम्ही तुमच्यावर किती प्रेम करतो, कारण I love you हा शब्द आपल्याला माहिती नव्हता. आज आम्ही असंख्य टक्के टोमणी खात संघर्ष करत दुनियातला एक अविभाज्य एक घटक झालेलो आहे. काहींनी मिळवलंय, काहींनी माहिती नाही. डबल सीटमध्ये आपण गेलेलो आहे. शाळेच्या बाहेर हाफचड्डीवर उभा असलेला जो गोळी विकणार तेव्हा गोळ्या घेतलेल्या आहेत, पण ते सगळे साथ देणारे मित्र कुठे गेलेले आहेत ते कळत नाही. पण आज आपण कुठेही असो, पण आपण एक उत्कृष्ट आयुष्य जगलेलो आहे. आम्ही जगात कुठेही असो, पण हे सत्य आहे की आम्ही वास्तविक दुनियामध्ये जगलो आहे आणि वाढलो आहे. नात्यांना जपणं, भाकरी आणि भाज्याशिवाय मधल्या सुट्टीत आणखीन काही डबा असतो हे आपल्याला माहिती नव्हतं. आपल्या नशिबाला चुकूनही दोष न देता आपण आनंदाने आजही स्वप्न बघतो. कदाचित ते स्वप्न आपल्याला जगायला मदत करतात. जे जीवन आपण जगलो त्याची वर्तमानाशी आपण काही तुलना नाही करू शकत. आपण चांगले असो किंवा वाईट असो, पण आमचाही एक जमाना होता. कोणी पाठवले माहिती नाही, पण खूप आवडले म्हणून तुमच्या समोर मी मांडले आहे. आशा करतो तुम्हालाही खूप छान वाटले असेल, तुम्ही तो क्षण जगला असेल. भेटूया परत थोडीशा मनात येऊ, तोपर्यंत जय हिंद.